आहे. गाड्या सुटल्या. ए गाववाले, गड क्रमांक एक सुटला आणि नियमावली या ठिकाणी घोषित होण्यापूर्वी या ठिकाणी गड क्रमांक एक सुटतोय. सुंदर अशी लढत चालू आहे गड क्रमांक एक मध्ये. या मैदानामध्ये पंचांचा निर्णय अंतिम असणार आहे. त्याचबरोबर नियम क्रमांक दोन, निकाल हा बैलाचा जो अवयव पुढे असणार आहे त्यावरती निकाल दिला जाणार आहे. लॉबी टच गाडी निकालास पात्र आहे, परंतु फॉल गाडी निकालास पात्र नाही. नियम क्रमांक चार, गटाला सामना झाला, संधी सेमीला सामना झाला, संगनमत नाही तर चिठ्ठिया. आणि सर्वात महत्वाचा, ड्रायव्हरनं सेफ्टीचा चावा घेतला, निदर्शनास आलं, दोन गटात ऑब्जेक्शन घेतलं, सक्सेस झालं, गाडी बाद आणि एक बैल हा एकदाच. गड क्रमांक एकचा निकाल, निकाल आणि निकाल. गड क्रमांक एकचा निकाल आहे. तास क्रमांक सहा वरून धावलेली गाडी जय तुळजा भवानी प्रसन्न गोकुळांना झेंडे किरण जाधवराव वडकी पुणे या गाडीचा प्रथम क्रमांक आला. सुंदर अशी गाडी पाहिली. किरण जाधवराव, गोकुळांना झेंडे आणि विकी पवार यांचा पाला चिक्या आणि त्याच्याबरोबर पाला विकास गायकवाड करंजे आणि मनोहर पाटील चव्हाण करोडी छत्रपती संभाजीनगर यांचा लखन. सुंदर गाडी आणली सचिन मामाने, गाडी सेमीला पात्र.